आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी भूम तालुक्यात जनता दरबाराचं आयोजन केलं होतं. अधिकाऱ्यांकडून अडवणूक होणाऱ्या लोकांनी थेट मंत्र्यांसमोरच गाऱ्हाणं मांडलं. यावेळी एका शेतकऱ्यानं अधिकाऱ्याला सावंतांसमोरच सुनावलं. शेतकऱ्यांचं गाऱ्हाणं ऐकून घेत तानाजी सावंत यांनी प्रश्न सोडवण्याचे आदेश दिले आहेत.
पणन महासंघाने दिलेलं ध्यान देत नाही साहेब हे लोक.
बरीच मागणी आहे तुमची. या ना करून.
पणन महासंघानं पत्र दिले साहेब आपल्याला. उपोषणाला बसलो होतो आम्ही, त्यांना लेखी दिलं आम्हाला 15 दिवसात देतो. 15 दिवसात म्हणजे 1/8 देतो म्हणून सांगितलं होतं. 16 लोक राहिले साहेब. नाही सांगू नका आमचं ऐकून घ्या ना आमच्या साहेबाला.
हा. हा.
सौरभ बाजीराव निकम, राहणार वालवड. आहेत का सौरभ बाजीराव निकम?
ए रवी, इकडे. एक मिनिट, आपल्याला त्याच्यावरती सोल्युशन काढायचं आहे. आपल्याला भांडत बसायचं. एक मिनिट, एक मिनिट ऐकून घ्या. कोण आहे तिथला डेप्युटी सेक्रेटरी? संजय देशमुख लिहून घेते.
हो का, ही काय इथं नाव आहे त्यांची पत्र आल्यात आपल्याला, फोन आल्यात. काय केलं साहेब? एक मिनिट माझा
बोला.
16 लोक जे राहिले त्यांची नावं किंवा अकाउंट नंबर चुकीचं झालं. बाजार समितीनं आपल्या अकाउंट नंबर नावं बरोबर करून ह्यांच्याकडे दिलं, ह्यांच्या हायगाईनं आमच्या राहिले. बारकुल साहेब आणि डी साहेब 140चा पैसे टाकलेत maharashtra शासनाने. किती टाकले? 5.75 रुपये 140ला. आणि तरी बी आमची 16 लोक चुकली होती नावं, बाजार समितीनं नावं ती काय दुरुस्ती करून पाठवली नाही, पाठवली का नाही सर? एक.